नमस्कार मित्रांनो, आपण परीक्षेमध्ये असे काही प्रश्न पाहतो की ज्यामध्ये पहिला क्रमवार नैसर्गिक वर्गांची बेरीज, आता पहिल्या पाच असतील, पहिल्या सहा असतील, पहिल्या दहा किंवा पहिल्या पंधरा स्क्वेअर्सची ॲडिशन, वर्गांची बेरीज करा. काय त्यातला शेवटचा नंबर घ्यायचा पाच, पहिल्या पाच संख्यांचं विचारलं, पाच ही संख्या घ्यायची, त्या पुढची संख्या घ्यायची सहा, त्यांचा गुणाकार दाखवायचा आणि त्याला गुणिले या दोघाला ॲडिशन करायचं, बेरीज करायची, म्हणजे सहा आणि पाच किती आला इथं अकरा आलं आणि भागिले ऑलवेज सहा, नेहमी सहा घ्यायचा आणि त्या पुढच्या स्टेपमध्ये आपला आन्सर मिळेल सहाला सहा कॅन्सल, अकरा पाचशे पंचावन्न. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण दुसरा प्रश्न बघूया. तर शेवटचा नंबर किती आहे, सहा आहे, तर सहा ही संख्या घ्यायची, त्याच्या पुढची संख्या घ्यायची सात, गुणाकार करायचा आणि साईडला सात आणि सहाची बेरीज करायची, ती आली इथं तेरा आणि भागिले करायचं ऑलवेज सहा, याचा अर्थ इथं सहाला सहा होईल कॅन्सल आणि आन्सर असेल तेरी सती एक्क्याण्णव, नाईन्टी वन. परफेक्ट. त्यानंतर प्रश्न तिसरा, शेवटचा नंबर आहे इथं दहा, दहा ही संख्या घ्यायची, पुढची संख्या घ्यायची अकरा, गुणाकार करायचा आणि साईडला ह्या दोघांची बेरीज आहे इथं एकवीस आणि भागिले करायचं ऑलवेज सहा. आता सहा सहा कट होत नाही मगासारखा, तर आपण दोन आणि तीनचा पाढा वापरूया. तर बे त्रिक सहा, तर बे पंचे दहा आणि या साईडला तीन एक तीन, असं ते एकवीस. आणि फायनली एक स्टेप आपल्याला फक्त गुणाकाराची दाखवावं लागेल, तर अकरा पाचशे इथं पंचावन्न आलं आणि त्याला करायचं गुणिले सात, म्हणजे आन्सर असेल आपलं साता पाचा पस्तीसचा पाच, हातचा आला तर तीन, साता पाचा पस्तीस आणि तीन किती आला इथं अडोतीस, म्हणजे आन्सर असेल तीनशे पंच्याऐंशी. आपल्या सगळ्यांना चौथा प्रश्न, तो उत्तर काय असेल ते कमेंटमध्ये टाईप करून सांगा.